सोशल मीडिया असं एक प्लॅटफॉर्म आहे जिथे तुम्हाला नवीन नवीन आणि मनोरंजक व्हिडिओ पाहायला मिळत असतात. अशातच आता एक भयंकर व्हिडिओ सोशल मीडियावरती आलेला आहे, ज्यातील दृश्यांनी सर्वांनाच हादरवून सोडले. हा व्हिडिओ एका मगरीचा असून तिची विशालकाय प्रतिमा आता सर्वांच्याच तोंडचं पाणी पळवत आहे. मगरीचा आकार आणि तिचं शरीर कसं असेल हे साधारण आपण आपल्या मनात ठरवून ठेवलेलं असतं, पण आताच्या व्हिडिओमध्ये मात्र एक अनोखी आणि सर्वात खतरनाक अशी मगर आढळून आली आहे, जिचा आकार नेहमीच्या आकाराहून फारच वेगळा होता. तिच्या विशाल शरीराने आणि अनोख्या भयंकर रूपाने व्हिडिओला आणखीनच लक्षवेधी बनवून गेले. तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, ही मगर वीस फुटापेक्षा जास्त अधिक लांब आहे आणि तिला पोर्ट ब्लेअर जायंट असं नाव देण्यात आलेलं आहे. ही मगर अंदमान निकोबारची राजधानी पोर्ट ब्लेअरमध्ये दिसून आलेली आहे. तिचा आकार इतका अफाट होता की पाहून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. ही इतकी मोठी मगर दिसणं खरं तर फारच दुर्मिळ आहे. तथापि वन विभाग आणि शास्त्रज्ञांनी अद्याप मात्र पुष्टी केलेली नाही. खाऱ्या पाण्यातील मगर साधारणपणे चौदा ते सतरा फूट लांब इतके असतात, परंतु काही विशेष प्रकरणामध्ये त्या वीस फुटापेक्षा जास्त असू शकतात. अंदमानमधील बंगालचा उपसागर प्रवाळ खडक आणि सागरी जीवनाने भरलेला आहे, जो मगरींसाठी अनुकूल आहे. हा परिसर जैवविविधतेसाठी प्रसिद्ध आहे, म्हणून इतका मोठा मगर दिसणे असामान्य नाही. दरम्यान अंदमानमध्ये शेकडो मगरीचे वास्तव्य आहे. अशात लोकांची सुरक्षा आणि मगरीचं संरक्षण यामध्ये संतुलन राखणं आवश्यक आहे. अंदमानमध्ये मगरींचं व्यवस्थापन करण्यासाठी आधीच प्रयत्न सुरू आहेत. जर पोर्ट ब्लेअर जायंट खरीच इथे दिसून आली असेल तर त्याचं संरक्षण करणे आणि लोकांना सुरक्षित ठेवणे हे एक मोठं आव्हान असणार आहे. हा viral झालेला व्हिडिओ अमेझिंग नेचर नावाच्या एक अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला असून लाखो लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आहे. तर विविध अशा प्रतिक्रिया नेटकरी व्यक्त करत आहेत. एका युजर्स म्हटलंय, कल्पना करा जर तुम्ही त्याच पाण्यात असाल तर तुमचं काय होईल. तर एका युजर्सनं म्हटलंय राक्षस. तर तिसऱ्या युजर्सनं म्हटलंय भारतात काही घडू शकतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.